चंद्रपूर जिल्ह्यावर प्राचीन काळापासून मौर्य, गुप्त, सातवाहन, राष्ट्रकूट, चालुक्य, वाकाटक, यादव, गोंड आणि मराठा यांनी राज्य केले. परंतु सर्वाधिक काळ गोंड राजवटीने या ठिकाणी राज्य केल्याचे दिसते. या काळात चंद्रपूर व लगतच्या परिसरात संपन्नतेच्या दृष्टीने आमूलाग्र बदल झालेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यावर प्राचीन काळापासून मौर्य, गुप्त, सातवाहन, राष्ट्रकूट, चालुक्य, वाकाटक, यादव, गोंड आणि मराठा यांनी राज्य केले. परंतु सर्वाधिक काळ गोंड राजवटीने या ठिकाणी राज्य केल्याचे दिसते. या काळात चंद्रपूर व लगतच्या परिसरात संपन्नतेच्या दृष्टीने आमूलाग्र बदल झालेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यावर प्राचीन काळापासून मौर्य, गुप्त, सातवाहन, राष्ट्रकूट, चालुक्य, वाकाटक, यादव, गोंड आणि मराठा यांनी राज्य केले. परंतु सर्वाधिक काळ गोंड राजवटीने या ठिकाणी राज्य केल्याचे दिसते. या काळात चंद्रपूर व लगतच्या परिसरात संपन्नतेच्या दृष्टीने आमूलाग्र बदल झालेले आहे. नागवंशीय राज्यानंतर चंद्रपूर येथे गोंड राजाचे राज्य सुरू झाले. कोल्हभील नावाचा एक हुशार व बलवान पुरुष गोंड जमातीत जन्माला आला. त्याने गोंड जमातीच्या लोकांना एकत्रित आणले. कोलभिल्ल याने यादव व नागाची सत्ता समाप्त केली. त्याने इतर पसरलेल्या गोंडाचे राजकीय संघटन केले. गोंड लोकांत राज्यभावना व राष्ट्रभावना जागृत करून त्यांना शस्त्र चालवण्यात तरबेज केले. या भागात आढळणाऱ्या लोह खनिजापासून हत्यारे बनवण्याची कला त्यांनी अवगत केली होती. अशा प्रकारे शस्त्र शस्त्राने सुसज्ज झाल्यानंतर कोलभिल्लाने माना राजांशी युद्ध केले व सुमारे 200 वर्षाची मानांची राजवट संपुष्टात आणली.
शिवाय नागांना पराभूत करून नागांचा बालेकिल्ला असलेला माणिकगडचा किल्ला जिंकून येथून गोंड राजवटीचा प्रारंभ केला. कोलभिल्ल त्याच्या हाकेस ओ देऊन त्याच्या भोवती जी माणसे गोळा झाली त्यात भिका उर्फ भीम बल्लाळसिंग हा प्रमुख होता. हा मोवाड, आंध्र प्रदेश, जिल्हा आदिलाबाद येथील आत्राम घराण्यातील होता. त्याचा जन्म चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर नजीक ढोकाडा या गावी झाल्याचे आढळते. भीम बल्लाळसिंग शूर, पराक्रमी व महत्त्वाकांक्षी होता. त्याची धडाडी पाहून कोलभिल्लाने त्याच्याकडे नेतृत्व सोपविले व त्याला शिरपूरची जहागिरी दिली. भीम बल्लाळसिंग अशा प्रकारे आत्राम कुळातील व चंद्रपूर राज्यातील पहिला राजा बनला. भीम बल्लाळशहाने गोंड राज्याची स्थापना करून आपली राजधानी शिरपूर येथे ठेवली. हेच राज्यकर्ते गोंड म्हणून राजगोंड या नावाने प्रस्थापित झाले. धोंड्या रामशहाच्या राज्यकाळात भाऊपेठच्या रायप्पा कोमटीने दशमुखी दुर्गा व इतर मूर्तीसह निर्माण केला. तो सधन आणि धार्मिक गृहस्थ होता. त्याने रेल्वे स्टेशनपासून 4 फर्लांग अंतरावर शिवमंदिर बांधण्याची योजना केली, पण त्याच्या मृत्यूने ती योजना अर्धवट राहिली. या मंदिरात स्थापन करण्यासाठी निर्माण केलेली दशमुखी दुर्गा मूर्ती 7 मीटर उंच, 4.5 मीटर रुंद व 1 मीटर जाडीची आहे. दशमुखी असल्यामुळे ती मूर्ती रावणाची असल्याचा भ्रम होतो. दशमुखी दुर्गेच्या उजव्या हातात नरमुंडे व शरीरावर दागिने आहेत. कमरेजवळ मूर्ती भग्न झाल्याने तिला सिमेंटने जोडलेले आहे. याच मंदिराकडे 4.5 मीटर उंचीची महिषासूर मर्दिनीची दुसरी मूर्ती आहे. तिच्या उजव्या हातात महिषासुराची शेंडी असून डाव्या हातातील भाला महिषासुराच्या कमरेत घुसला आहे. उजवा हात त्याच्या पायावर तर डावा हा डोक्यावर आहे. मूर्तीसमूहात ही सर्वात सुंदर मूर्ती आहे. मत्स्यावतार व कूर्मावताराची मूर्तीसुद्धा आहे. जवळच 3 फूट उंच एक प्रचंड शिवलिंग व समोर हत्ती आहे. नंदीच्या शिडेवर सुद्धा हत्ती कोरला आहे. हनुमान व गणपतीच्याही मूर्ती आहे. गणपतीच्या हाती परशु व पाठीमागे 5 फणांचा नाग आहे. याशिवाय शेषशाही भगवानांची मूर्ती आहे. शेषनाग पंचमुखी आहे. या मूर्ती समूहात चतुर्मुख शंकराच्या मूर्तीच्या उजव्या हातात त्रिशूल व रुंड आणि डाव्या हातात खोपडी आहे. दक्षिणेत द्वारपालाच्या डोक्यावर मोठी पगडी व उजव्या हातात दंड आहे. या मूर्ती समूहात 1.5 मीटरपासून 11 मीटरपर्यंत लहान मोठ्या शिल्पाकृती आहे. धनाढ्य धार्मिक रायप्पाने स्वप्न पाहिले नेक, भव्य मूर्तीचे बांधिले येथे विशाल मंदिर एक. दीर्घकाल ते स्वप्न तयाने हृदयाशी जपले, यास्तव शिल्पी कल्पक येथे प्राणपणाने खपले. भव्य जाहल्या मूर्ती गाठले उदात्ततेचे शिखर, शेषनाग हनुमान गरुड अन दुर्गा नंदी शंकर. रायप्पाने मिटले डोळे अर्ध्या वाटेवरती, कदरदान तो गेला पडल्या उघड्यावरती मूर्ती. वादळ वारा पाऊस झेलीत शिल्प सोचित क्षय, स्वप्न जाहले भंग, स्वप्न जाहले भंग अन राहिले अपूर्ण देवालय.
राजा धोंड्या रामशहा. खांडक्या बल्लारशहाच्या चंद्रपूरच्या भुईकोट किल्ल्याचे स्वप्न याच राजाच्या काळात पूर्णत्वास गेले. याच काळात चंद्रपूर नगरीत रायप्पा कोमटी नावाचा धार्मिक अन उदार असा धनिक राहत होता. चंद्रपूरच्या या वस्तुसंपन्नेत आपलाही सहभाग असावा या उदात्त हेतूने आणि शिवभक्तीच्या प्रेरणेने रायप्पाने भव्य अशा शिवालय निर्मितीचा संकल्प केला. त्यासाठी उत्तम अशा शिल्पकारांना पाचारण केले गेले. त्यांच्याकडून अनेक सुंदर मूर्ती आकारास येऊ लागल्या. या मूर्तीच्या दर्शनाने कुणाही रसिकांच्या तोंडून वा सुंदर असेच उद्गार निघावे अशा अनेक सुंदर मूर्ती आकारास येत असताना रायप्पाचे निधन झाले. घराचा कर्ता पुरुष अकाली निघून गेल्यानंतर कुटुंब उघड्यावर यावं तसा कलाकारांचा आश्रयदाता निघून गेला आणि सगळ्या निर्माण झालेल्या सुंदर मूर्ती उघड्यावर पडल्या. वर्षानुवर्ष ऊन, वारा, पाऊस झेलीत आहे त्या स्थितीत पडून राहिल्या. दुर्दैवाने त्यांना देवालयात विराजमान होण्याचे भाग्य लाभले नाही. पण आजही त्यातील सौंदर्य तत्कालीन शिल्पकारांचे सामर्थ्य आणि कलावैभवाची साक्ष द्यायला पुरेशी आहे. या अपूर्ण देवालयातील सर्वच मूर्ती प्रचंड आणि विशाल आकाराचे आहे. हे शिवाचे देवालय असल्याने शिवाची पिंड आणि नंदीची मूर्ती आहेच, पण या परिसरातील इतरही मूर्ती कलेचा सुंदर आविष्कार आहे. यातील जमिनीवर पडलेली दशमुखी दुर्गेची मूर्ती 23 फूट लांब, 18 फूट रुंद व 3 फूट जाडी अशी सर्वात मोठी मूर्ती असून दुर्गेच्या डाव्या हातात क्षीरकमल आहे. अंगावर दागिने असून ही त्या मूर्ती समूहातील सर्वात मूर्ती आहे. या मूर्तीनंतर भव्यतेच्या संदर्भात दुसरा क्रम लागतो तो 15 फूट उंच असलेल्या महिषासूर मर्दिनी या मूर्तीचा. या मूर्तीच्या डाव्या हातात महिषासुराची शेंडी असून उजव्या हातात भाला आहे. भाल्याचे टोक महिषासुराच्या कमरेत घुसले असून पाय रेड्याच्या पाठीवर व डावा पाय डोक्यावर आहे. यासह या परिसरात मत्स्यावतार, कूर्मावतार, हनुमान, गणेश, गरुड, हत्ती, शेषनाग इत्यादी मूर्ती काळावर मात करीत या अपूर्ण देवालयाची वैभवाची आणि सौंदर्याची साक्ष देत आहे.